नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? तर चला, आज मेसमध्ये बनवायचे आहे आपल्याला समोसे नाश्त्यासाठी. तर आहे ना, पहिला मी शॉर्ट व्हिडिओ टाकलेला आहे, तर तिथून मला कमेंट आल्या होत्या का डिटेलमध्ये व्हिडिओ दाखवा. तर चला, मी समोस्याचं जे वरचं आवरण असतं ते क्रिस्पी कुरकुरीत कसं होईल आणि त्यासाठी काय करावं लागेल किंवा कोण कसा बनवायचा, अगदी पहिल्यांदा जरी तुम्ही बनवायला घेतला तरी तो एकदम सोप्या पद्धतीने बनवता येईल, अशा पद्धतीने मी इथे ही रेसिपी दाखवलेली आहे. तर व्हिडिओ ना स्किप न करता शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला पटकनी समजून जाईल की रेसिपी किती सोपी आहे समोश्याची. तर चला, सुरुवात करूया रेसिपीला. तर इथे बघा, मी मैदा घेतलेला आहे 2 वाट्या इतका आणि त्यामध्ये 1 चमचा चवीनुसार बारीक मीठ टाकलेला आहे. तसेच 1 चमचा ओवा घेतला आहे आणि तो हाताने असा क्रश करून घ्यायचा, म्हणजे ओव्याचा फ्लेवर जो आहे ते पिठामध्ये चांगला उतरतो. आता हे मीठ आणि ओवा आहे ना हाताने मिक्स करून घेते, सर्वीकडे लागला पाहिजे पिठामध्ये. आता मिक्स करून झाल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे मोहनसाठी तेल. पोहे खायचा जो चमचा आहे ना आपला, ते 2 चमचे मी इथं भरून तेल टाकलेलं आहे अंदाजे. तर आता हे तेल आहे ना पिठाच्या कणाकणाला आपल्याला चोळून घ्यायचं आहे. आता यांनी काय होतं बघा, जे आपलं समोश्याचं जे आवरण आहे वरचं ते खुसखुशीत व्हायला मदत होते. म्हणून जे तेल आहे ना ते व्यवस्थित असं आहे ना पिठाच्या कणाकणाला चोळून घ्यायचं. आता इथं ना तेल व्यवस्थित पिठाला चोळून घेतलेलं आहे, मुठ्ठी बांधते असं आपलं पीठ तयार झालेलं आहे. सुटली पाहिजे मुठ्ठी लगेच अशी. त्याच्यामध्ये ना मी आता इथं पाणी टाकते थोडं थोडं आणि याचा आहे ना एकदम टाईट डो लावून घ्यायचा आहे. म्हणजे जास्त आपण चपात्याला पीठ मळतो ना तसं मळायचं नाही, एकदम कडक असं मळायचं. यांनी आपलं जे समोश्याचं जे आवरण आहे वरचं ते एकदम कुरकुरीत असं होतं आणि खायला पण टेस्टी लागतो. मग म्हणून आहे ना थोड्या थोड्या पाण्याचा वापर करून हे जे पीठ आहे ते आपल्याला इथं मळून घ्यायचं आहे. आता इथं जास्त पाण्याचा जर वापर केला आणि हे जे पीठ आहे ते लूज झालं तर ना मग आता समोसा आहे ना खुसखुशीत पण होणार नाही आणि त्याचा आहे ना कोन जो आहे तो व्यवस्थित बनवता येत नाही आहे. मग आता याच्यावरती थोडंसं तेल टाकलं मी आणि याचा उंडा करून घेतला आहे असा. आता याच्यावरती झाकण ठेवून आपल्याला 15 ते 20 मिनटं चांगलं मुरून द्यायचं पीठ. आता इथं 15 ते 20 मिनटं मी चांगलं मुरून दिलेलं आहे पीठ. परत एकदा व्यवस्थित असं याची मळून घ्यायचं एकदा. आता याच्यातून एक छोटासा गोळा मी असा बाहेर काढून घेतला आहे पेढ्या इतका आणि याचा आपल्याला असं लंबोळत्या आकाराची लाटी लाटून घ्यायची. गोल लाटायची नाही आहे, लंबोळती आकाराची लाटी लाटून घ्यायची अशी आणि याला आहे ना मधून कट करून घ्यायचं. मग आता समोसा आहे ना मी इथं जास्त मोठ्या साईजचा नाही बनवणार, छोटे छोटे समोसे खायला छान लागतात.
तर इथे मी बघा असं कट करून घेतले. आता हे आतलं जे बॅटर भरतो आपण, वाटाणा बटाटा वगैरे काय आहे ते तुम्ही व्हेज भाज्या पण भरू शकता, पण इथं समोसा वाटाणा आणि बटाट्यामध्येच बनवला जातो. त्याचं बॅटर मी पहिलंच बनवून ठेवलं होतं आणि त्याचा व्हिडिओ पण अपलोड केलेला आहे आपल्या चॅनलवर, तिथं जाऊन नक्की बघा. आता हा व्हिडिओ मोठा होईल ना म्हणून मी दाखवलं नाही आहे. आता इथं बघा असं कोन करून घेतला आहे मी, तर तुम्हाला समजलं नसेल तर परत रिवर्स व्हिडिओ बघा, तिथं समजून तुम्हाला. आणि थोडंसं पाण्याचा हात लावायचा कोणाला आणि अशी चिमटी द्यायची एकमध्ये आणि नंतर असा बंद करून घ्यायचा समोसा. समोसा आहे ना असा उभा राहिला ना तर समजायचा आपला समोसा परफेक्ट झालेला आहे. आता दुसरा एक बनवून दाखवते बघा. काय करायचं, चपाती लाटून घ्यायची लंबोळी अशी आणि सुरीनी त्याला मधून असं कट करून घ्यायचं, साईडनी पाणी लावून घ्यायचं. म्हणजे कोन केल्याच्या नंतर आहे ना पाणी लावायचं झंझटच ठेवायचं नाही. आणि दोन टोकं धरायचे आणि एकावर एक ठेवून असं बोटमध्ये ठेवायचं, कोन तयार करून घ्यायचा आणि चिपकून घ्यायचा पाण्याने चांगला, म्हणजे तो तेलात गेल्याच्या नंतर सुटणार नाही आहे. आणि याच्यामध्ये ना मिश्रण जास्त प्रमाणात भरायचं नाही आहे. पोहे खायचं आहे ना आपला 1-1.5 चमचाच भरायचं, कारण की आपण ही छोटे छोटे समोसे बनवत आहे. आता मध्ये अशी एक दुमडी टाकायची आणि साईडने असं दाबून घ्यायचं चांगलं. आणि बघा समोसा इथं तयार झाला आपला. तर मी दोन समोसे तुम्हाला बनवून दाखवलेले आहे. तर असेच मी सर्व समोसे ना बनवून घेतलेत, सर्व जेवढे मला पाहिजे होते तेवढे एवढे मी बनवून दाखवले पहिले, कारण एक बॅच मला फ्राय करून द्यायची होती पहिली. नंतर राहिलेले ना सर्व समोसे मी परत बनवून घेतले. मेसमधल्या मुली जायच्या होत्या ऑफिसला, त्यांना एक बॅच फ्राय करून दिली पहिली. नंतर राहिलेले जे समोसे आहे ते परत मी सगळे बनवून घेतले. आता माझे घरचे पण होते नाश्त्यासाठी, त्यांच्यासाठी पण बनवायचे होते मला. तर ना आता इथं कढईमध्ये तेल गरम करून घेतलं मी आणि गॅस आहे ना स्लो करून ठेवायचा. पहिल्यांदा कडकडीत असं तेल गरम करून गॅस स्लो केला आणि त्याच्यामध्ये हे समोसे सोडून घेतले. समोसे ना स्लो गॅसवरच फ्राय करायचे, म्हणजे ते क्रिस्पी कुरकुरीत होतात आणि टेस्टी बनतात. मग जर तुम्ही गॅस फास्ट ठेवताल तर वरूनच त्याला कलर येतो आणि मग ते एकदम असे रबलसारखे होतात, क्रिस्पीपणा येत नाही आहे बिलकुलही. हे ट्रिक आणि टीप नक्की लक्षात ठेवा. आता हे मी झालेले आहेत काढून घेते. तसेच मी सर्व समोसे असेच फ्राय करायला घेतलेले आहेत. गॅस पहिला फास्ट करायचा, तेल चांगलं कडकडीत गरम करायचं आणि नंतर आहे ना गॅस स्लो करायचा समोसे सोडून झाल्याच्या नंतर. आणि स्लो गॅस वरती हे चांगले मस्त कुरकुरीत होऊपर्यंत समोसे फ्राय करून घ्यायचे. आता इथे हे बघा समोसे मी दुसरी पण बॅच फ्राय करून घेतलेली आहे, तुम्हाला जवळून दाखवते. एकदम क्रिस्पीपणा आपल्या ह्या समोशाला आलेला आहे मंडळी. तर आता मी परत हे काढून घेतलेत आणि सर्व जे राहिलेले होते दुसरे ते पण फ्राय करायला सोडून घेतले. आता समोसे म्हटले तर मिरची आलीच, मिरच्याला ना चिरा देऊन घेतला मी असा आणि मग नंतर समोशामध्येच कढईत मी टाकून घेतले ते. आणि समोशाच्या आधीच मिरच्या फ्राय झाल्या, त्या काढून घेतल्या मग.
आता जोपर्यंत हे समोसे फ्राय होतात ना तोपर्यंत आता ह्या मिरच्या अशाच जर खाल्ल्या तर भरपूर तिखट लागतात. काय करायचं मग, एका ताटलीमध्ये मिरच्या काढून घेतल्या आणि त्याच्यावरती बारीक मीठ भुरभुरून घ्यायचं. म्हणजे काय होतं, मिरचीचा तिखटपणा कमी होतो आणि मग ते समोशाबरोबर खायला छान पण लागतात. तर मिरच्या इथं तयार झाल्यात आपल्या. आता इथं मी समोसे ना जी बॅच होती लास्टची ती पण फ्राय करून झालेली आहे आणि मस्त असे समोसे आपले इथं क्रिस्पी कुरकुरीत असे तयार झालेले आहे. तर सर्व समोसे मी असेच फ्राय करून घेतलेत मंडळी. तर तुम्हाला दाखवतेच पुढं एक तोडून कसे मस्त असे क्रिस्पी कुरकुरीत झालेले आहे. तर आता सगळ्यांना देऊन एवढे राहिलेले आहे शिल्लक, ते पण आता संपणारच आहे कारण की छान असे टेस्टी झाले होते. आता त्याच्यावरती मिरच्या टाकून घेतलेल्या आहेत. तर चटणीपेक्षा ना मुलींना मिरच्याच आवडतात फ्राय केलेल्या, म्हणून मी मिरच्या फ्राय केलेल्या आहेत. तर टेस्टी असा समोसा झालेला आहे. तर तुम्हाला इथं मी एक तोडून दाखवते. मस्त क्रिस्पीपणा समोशाला आला आहे आणि तेवढंच टेस्टी झालेला आहे. तर मंडळी आपले समोसे कसे झाले ते कमेंटमध्ये लिहायला विसरू नका आणि तुम्ही कसे समोसे बनवता ते पण कमेंटमध्ये लिहा, मी कसे बनवले ते पण कमेंटमध्ये लिहा. तर चला आता नाश्ता आवरून आम्हाला निघायचंच आहे.
तर मंडळी इथं आमचा नाश्ता वगैरे झालेला आहे. मेसच्या मुलीला पण नाश्ता दिलाय मी, आम्ही पण नाश्ता केलाय. तर आता इथं सर्वांचीच तयारी झालेली आहे, आम्ही जात आहे बाहेर. तर इथे बघा दीदी तयार झालेली आहे आणि सृष्टी पण तयार झालेली आहे इथं. तर आता आम्ही कुठं जातोय ते व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसणारच आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा.
तर इथे ना आम्हाला बस भेटली नाही, मग आम्ही रिक्षामध्येच गेलो. तर आम्हाला जायचं होतं मार्केटला, थोडेसे सृष्टीचा बड्डे आलेला आहे, तिला ना थोडे कपडे घ्यायचे होते आणि थोडीशी भाजी पण खरेदी करायची होती आणि एक थोड्याशा छोट्या मोठ्या गोष्टी आहेत त्याची खरेदी करायची होती, म्हणून आज आम्ही मार्केटला गेलो होतो. तर इथं मार्केटमध्ये एंट्री केली ना तर लगेच मार्केट लागलेलाच होता. तर पहिल्यांदा काय केलं मग, जे सृष्टीचं जे वस्तू आहेत त्या घ्यायला सुरुवात केल्या. आता मग आहे ना लसूण नव्हता घरामध्ये, लसूण घेतला कारण मेसमध्ये लसूण जास्त लागतो. तर मग मी एकदाच 1-2 किलो घेत असते, म्हणजे तो परवडतो पण चांगला. मग लसूण घेतला. स्टेशनरीमध्ये येऊन ना एक पुस्तक घेतलं सृष्टीला गोष्टीचं. तुम्हाला सांगितलं ना मी तिला द्यायचं आहे शाळेमध्ये ते बुक. तर एक गोष्टीचं पुस्तक आहे ना त्यांना द्यावंच लागतं प्रत्येकाला, ज्याचा बड्डे असेल त्याचा.
नंतर इथे ना झाडं दिसले. तर आता उन्हाळा आलेला आहे कडकडीचे, तर झाडं जर गॅलरीत असतील तर हिरवंगार वाटतं आणि फुलं असले तर त्याच्यापेक्षा छान वाटतं. तर इथे आहे ना मी एक दोन झाडं घेतले. नंतर आहे ना आता बघा ऊन पडलेलं होतं कडकडीचं, मग गेलो थोडीशी लस्सी प्यावं म्हटलं थंड थंड. तर इथं गरमीचं लस्सीच प्यायला आवडते. मग आम्ही तिघींनी बी लस्सी घेतली. आणि नंतर राहिलं मग भाजीपाल्याचा मार्केट. तर थोडीशी ना मग मी ही जी मिरची आहे बघा दह्यामध्ये हे करून सुकवतात, वाळवण्याचा प्रकार आहे. मी त्याची रेसिपी नक्की टाकेन तुम्हाला. मग भाजीपाला घेऊन आवरलं आमचं सर्व तिथं आम्ही आणि मग नंतर निघलो घराकडं, कारण की मला संध्याकाळी आज डबे नव्हते, दुपारचेच होते, ते बनवून गेलो होतो आम्ही. मग संध्याकाळी ना आम्हाला घरच्यांसाठीच बनवलं होतं मी मस्त असा मटर पुलाव. तर मंडळी हा होता आजचा एक व्हिडिओ. कसा वाटला ते कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त का स्वस्त राहा. धन्यवाद.